नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे महाराष्ट्र शासनाअंतर्गत अन्न नागरी पुरवठा विभागाअंतर्गत सरळ सेवा भरतीसाठी जे आहे गट क संवर्गाची पदे त्यांना भरायची आहे. यामध्ये एकूण रिक्त जागा ज्या आहे या तीनशे पंचेचाळीस आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या जागा आहे, ज्यामध्ये पुरवठा निरीक्षक पदाच्या जागा आहे. यामध्ये वेगवेगळ्या विभागांनी ह्या या जागा त्यांनी दिलेल्या आहे, ज्यामध्ये कोकण विभागात सत्तेचाळीस, पुणे विभागामध्ये ब्याऐंशी, नाशिक विभागामध्ये एकोणपन्नास, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये अठ्ठ्याऐंशी, अमरावती विभागामध्ये पस्तीस आणि नागपूर विभागामध्ये तेवीस जागा आहेत. यामध्ये उच्चस्तर लिपिक या पदासाठी एकवीस जागा आहेत. यामध्ये जे पगार आहे मित्रांनो, हा पुरवठा निरीक्षक यासाठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये राहणार आहे. तर उच्चस्तर लिपिक यांच्यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर रुपये राहणार आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवरती जे आहे याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा जाहिरात जी आहे डाउनलोड करू शकता. तसेच ऑनलाईन अर्जाची जी लिंक आहे ही सुद्धा तुम्हाला तेथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यावरती जाऊन तुम्ही त्यासाठी अर्जसुद्धा करू शकता. यामध्ये भारतीय नागरिकत्व असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. वयोमर्यादेबद्दलची माहिती जर बघितली मित्रांनो, तर एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचं जे वय आहे हे कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व प्रवर्गासाठी कमीत कमी तुमचं जे वय आहे हे अठरा वर्ष असलं पाहिजे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षाची कमाल वयोमर्यादा त्यांनी ठरवून दिलेली आहे. तर मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी जे आहे वयाची अट जी आहे त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहेत. यामध्ये मित्रांनो एक शासन निर्णय त्यांनी दिलेला आहे पाच पॉईंट दोन पॉईंट अकरामध्ये. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे तीन मार्च दोन हजार तेवीसनुसार शासन सेवेत सरळ सेवा नियुक्तीच्यासाठी कमाल वयोमर्यादेमध्ये दोन वर्षाची जी आहे इतकी शिथिलता त्यांनी दिलेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो, तर पद क्रमांक एकसाठी जर बघितलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे गरजेचं आहे. आणि जे पद क्रमांक एक आहे पुरवठा निरीक्षक, यामध्ये जर समजा तुमचं फूड टेक्नॉलॉजी किंवा फूड सायन्स या सब्जेक्टमध्ये जर तुमची डिग्री कंप्लीट असेल तर मित्रांनो तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. म्हणजेच समजा परीक्षा झाली आणि एक नॉर्मल डिग्री कॅन्डिडेट आणि समजा फूड टेक्नॉलॉजी किंवा फूड सायन्स या डिग्रीच्या उमेदवाराला जर समजा सारखे गुण असले तर अशा कंडिशनमध्ये जे आहे फूड टेक्नॉलॉजी किंवा फूड सायन्स अशा उमेदवारांना यामध्ये निवड केली जाईल. त्यामुळे जे पद क्रमांक एक आहे त्यासाठी फूड टेक्नॉलॉजी किंवा फूड सायन्स असलेले उमेदवार यामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जाईल. यानंतर दुसऱ्या पदासाठी जे आहे ही पदवी असणे गरजेचं आहे. कोणत्याही शाखेतील पदवी असेल तरी देखील अर्ज करू शकता. यामध्ये मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. यासाठी जे परीक्षेचं स्वरूप आहे ते त्यांनी सांगितलं आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित अशा प्रकारे शंभर प्रश्नाची दोनशे गुणाची परीक्षा तुमची घेतली जाईल. यासाठी दोन तासाचा कालावधी त्यांनी ठरवून दिलेला आहे. यामध्ये जे आहे एकशे वीस मिनिटाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. यानंतर मित्रांनो इतर तपशील त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये परीक्षा शुल्काबद्दलची माहिती दिलेली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे परीक्षा शुल्क आहे मित्रांनो हे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागासवर्गीय, ई डब्ल्यू एस, दिव्यांग, अनाथ इत्यादींसाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. माजी सैनिक उमेदवारासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. यासाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. तर मित्रांनो यासाठी अप्लाय करण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. या जाहिरातीमध्ये मित्रांनो जे आहे पुरवठा निरीक्षकसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला सहाही विभागात यामध्ये जे आहे पसंतीक्रम निवडायचा आहे. म्हणजेच मित्रांनो जे पुरवठा निरीक्षकचं जे पद आहे त्यासाठी तुम्ही जे आहे सहाही विभागामध्ये पात्र ठरता. त्यामुळे यास या पदासाठी जे आहे जागासुद्धा जास्त आहे, त्यामुळे यासाठी अर्जसुद्धा येण्याची शक्यता जी आहे ही जास्त आहे. तर यामध्ये जे आहे जातीच्या प्रवर्गनिहाय जे आहे विभागनिहाय किती किती जागा आहे त्या संदर्भाचा तपशील यामध्ये खाली त्यांनी दिलेला आहे. एकूण तीस पानाची जी आहे ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये परीक्षा केंद्र काय राहणार आहे आणि इतर तपशील जे राहील हा बेसिक असा तो त्यांनी यामध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.